च्या भव्यदिव्य मैदानामध्ये अजून एक नंदी उदयास आलेला आहे आणि त्याचं नाव आहे गलास. दादा, कुठल्या गावचं बैल आहे एक्झॅक्टली?
सर, हा शिरसवस्ती खटावचा बैल आहे.
बर.
हा दसरा शेठ मधने शिरसवस्ती खटाव आणि दिलीप जॉकी शिरसवस्ती यांचा हा बैल आहे.
काय सांगाल, आजचं जे गुलाल घेतलं आणि एक प्रकारे यश संपादन केलं ते संपूर्ण टीमचा कुठंतरी वाटा दिसतोय.
नक्कीच नक्कीच, पूर्ण म्हणजे आता आहे ना, जेवढी आमची निनाई देवी प्रसन्न शिरसवस्तीचा हा ग्रुप आहे.
बर.
निनाई देवी प्रसन्न शिरसवस्ती हा जेवढा आमचा ग्रुप आहे, त्यात भरपूर म्हणजे आमची टीम वर्क आहे, भरपूर मोठा टीम आहे, तर सगळ्यांचं त्यात योगदान आहे.
आज बकासूरच्या सेमीमध्ये होता, भले काय का होईना पण ज्या सेमीमध्ये बकासूर असतो एक प्रकारे विजय प्राप्त झालेत, कुठेतरी बैल उजेडात येतो म्हणतात.
नक्की हाय बैल तो पळतो चांगलाच बैल, आम्ही सगळेजण त्या बैलाचे फॅन आहेत.
बर.
तर असं बाबा आम्हाला विजय भेटला.
बर. आजचं नियोजन कसं झालेलं बादल सोबत? कारण बादल पण गुलालातला बैल आहे, नियोजन पहिल्यांदाच झालेलं मला वाटतंय तुमचं.
हो, नियोजन ही पहिल्यांदाच झालं. एक 5-6 दिवसापूर्वीच आम्हाला म्हणजे दिलीप जॉकींचा म्हणजे आम्ही फेस टू फेस बोलत असतो, तर दिलीप जॉकी म्हटले की पायरा झाला म्हणून चांगल्यापैकी बऱ्यापैकी.
दिलीप ड्रायव्हर यांच्या हाताखाली घडलेला बैल आहे, त्यामुळे एक प्रकारे
लहानाचा मोठा दिलीप जॉकी यांनीच केलाय बैल.
बर. त्याचा इतिहास सांगा, कुठून घेतलेला वगैरे, त्याला कसं काय नियोजन वगैरे कसं?
हा बैल आता ह्या बैलाचं म्हणजे वय वर्ष 7 वर्ष आहे.
बर.
आणि हा बैल गावला बंदीमध्ये असताना हा खरसुंडीवरून आम्ही बैल घेतलेला.
बर.
मग तेव्हापासून म्हणजे आमच्या शिरसवस्तीचं आहे म्हणजे शिरसवस्ती.
साधारणतः किती महिन्याचं वासरू होतं घेताना म्हणजे, आणि शिकवलेलं होतं का ते वासरू?
नाही नाही नाही, लहानच होतो.
लहानच होतं वासरू.
8-9
प्रवास कसा राहिलाय म्हणजे सुरुवातीचा प्रवास खडतर होता का पैरे मिळत गेले तुम्हाला?
नाही नाही, कसं झालं, बंदीत गावला पूर्ण हा बैल.
बर.
फक्त आम्हाला कसं थोडंसं दिलीप जॉकीचं म्हणजे पाठिंबा भरपूर भेटला, त्यामुळे आम्हाला ह्या बैलाबरोबर पायऱ्या करण्यात काही कधी त्रास आला नाही.
बर.
हा थोडंसं पायाला बियाला थोडीशी म्हणजे दुखापत झाली, त्यामुळे आम्ही कधीतरी म्हणजे ह्याला ब्रेक दिला थोडासा.
बर.
पण आम्हाला पायऱ्यासाठी एवढा पण नाही दिलीप जॉकीने कधी त्रास म्हणजे होऊन दिला, का तर सगळे नियोजन तेच करत होते ना पहिल्यापासून.
मैदान कसं पद्धतीने चाललंय सकाळ?
नाही, मैदान सकाळपासून चांगलं चाललेलं आणि एक नंबर मैदान झालं, हो, एक नंबर, विशेष नाही काय.
बर. व्यवस्थित झालं. हे जी कुठे कुठे असे मेन हायलाइटेड मैदान कुठले झाले तिथं खरंच वाटलं की बैलांना आपल्या डोळ्याचं पारणं फेडलंय म्हणजे असं.
मला ह्या स्पीड इतका आहे नाही, मला बैल पूर्ण डावीच आता.
बर. बर.
जेवढी मैदान बैलाने केली नाही, कायम गाडी बैल बैल पळाला.
कोणत्या खांदी पळतो बैल कसं?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पळतो.
उजवीला जास्त गती बैलाला.
बर. तरी काय अडचणी येत होते पायऱ्याला वगैरे आता?
अडचण आम्ही गट काढायचो.
बर.
सीमेला बैलच पुरत नव्हता. 2 नंबरला कायम आम्ही उतरायचो, बैलच पुरत नव्हता. खालनं बैल गाडी काढायचा, पुढे परत पळायचा, पण पुढे शेजारचा बैल कमी पळायचा, पुरतच नव्हता बैल.
एक प्रकारे त्या त्या सिच्युएशनला काय म्हणजे चर्चा काय असते की बाबा आपला बैल पळतोय पण तो कुठेतरी गटाला किंवा सेमीला मार खात होता आणि प्रतिक्रिया काय कानावर येत असतात आपल्या बाहेरून की बैल असं होते तसं होते.
येत होते की
मग बर.
मैदानात बी सगळे म्हणायची आज काहीतरी करेल, पण नशीब आमचं सीमेला आम्हाला बैल पुरत नव्हता.
हा.
काय असेल मोठ्या गाड्या लागायच्या, मोठ्या गाड्यात बी आम्ही घासलोय सीमेला सगळ्याला, पण बैलच पुरत नव्हता आम्हाला.
हा.
एक प्रकारे तुम्ही बैलांवर जीव लावता त्यावेळेस बैल पण तुमच्यासाठी तेवढ्याच ताकदीनं आणि क्षमतेनं पळतो, त्याबद्दल काय सांगशील म्हणजे?
नाही, ह्या बैलानं खरंच जीवाचं रान केलं या. एकही मैदान असं झालं नाही की कुठलाही ड्रायव्हर सांगावं की बैल आज गलास कमी पळाला. एकही मैदान बैल कोणाला
म्हणजे जो बैल पायऱ्याला असेल त्याला सरूनच पाळला 100%.
हो, एकाही बैलाला अजून असं झालं नाही की गलास कमी पळाला.
बर बर. आतापर्यंत कोणत्या कोणत्या नंदींसोबत पळलाय, कसं काय?
मागडे तर त्यांचा सप्तंदगी सुंदर,
बर.
सोनारपाडचा सोन्या, इथला लेंगऱ्याचा अर्जुन, त्यांच्यावर पळायला, सगळ्या मोठ्या बैलांवर पळायला.
बर. बर. मला वाटते जुना इतिहास पण आहे तुमच्या दावणीला, म्हणजे तुमचा बलमा पण मला वाटतं पळायचं चांगला आणि भरपूर त्याचं रेकॉर्ड आहेत, भरपूर फायनल घेतलेत, त्याबद्दल काय सांगशील?
पळत होता.
म्हणजे एक प्रकारे दावणीलाच गुणधर्म आहे गुलालाचा असंच म्हणावं लागेल.
शिरवस्तीला ती प्रथाच आहे.
हा.
बलमा गेला की ह्या बैलानं शिरवस्तीचं नाव केलं सगळ्या.
आणि बलमाचा पण आशीर्वाद आहे 100%.
बलमा गेला, पक्ष परत होता दिलीप ड्रायव्हरांचा, नंतर हा बैल आहे.
दिलीप ड्रायव्हर असतात कायम ड्रायव्हर म्हणून तुमच्या गाडीवर, एक प्रकार त्यांचं मार्गदर्शन कुठं फायदेशीर ठरतं की बाबा समोरचा पायरा कसा करायचा आहे का बैल समोरचा कसा पळतोय, रान कसं आहे, पायरा कसा करायचा, कसं नियोजन असते काय?
कसं माहिती का, म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला एक हिरा म्हणतो ना आपण, किंवा म्हणजे गुरु जॉकी लोकांचा, तर मला वाटतं दिलीप जॉकी आहेत ते. आणि त्यांच्या पुढे आम्ही एक शब्द सुद्धा कधी क्रॉस जात नाही. ते म्हणले की बाबा बैल बांधून ठेवायचा तर बांधून ठेवायचा, ते म्हणले बाबा आता पावसाळा चालू आहे, 2 महिने बैल बांधून ठेवायचा तर बांधून ठेवतो आम्ही.
ते म्हणतील ते पूर्व दिशा.
ते म्हणतील ती पूर्व दिशा. आणि त्याला आम्ही कधीच म्हणजे आमची पूर्ण टीम किंवा शिरसवस्तीचा आमचा ग्रुप, म्हणजे आमच्या वस्तीवर सुद्धा आता भरपूर बैल पळतात किंवा वासर चांगली चांगली आता टॉपला आहेत, पण ते जसं म्हणतील तसंच आम्ही करतो.
आता गलास बद्दल बोलायचं म्हटलं तरी नाव वेगळंच आहे. नाव कसं हे जे काय आहे, संकल्पना कशी सुचली आणि कसं काय?
जॉकी नाही ठेवलं ना.
बर बर. काय म्हणजे त्यांच्या मनात काय होतं?
ते मला वाटतंय ना, डोरलेवाडीचा एक गलास होता, तर त्या बैलाला अनुसरून म्हणजे दिलीप जॉकीनच म्हणला की बाबा आपण याचं नाव गलास ठेवायचं आहे.
बर. त्याची पळण्याची शैली पाहिली किंवा त्याची शिंगाची रचना पाहिली, एक वेगळं स्वरूप आहे, म्हणजे शिंगा अशी पसरलेली दिसते दोन्ही बाजूला, त्याच्याबद्दल काय सांगाल म्हणजे?
आहे पण आपल्यासाठी म्हणजे नंदी तो नंदीच ना आपला.
हा.
दिसायला कसा का असो ना, आपल्यासाठी म्हणजे आपली मुलं आपल्यासाठी चांगलीच घेऊ.
बर. तरी भरपूर चांगल्या चांगल्या टॉपच्या बैलांसोबत पळालाय.
नक्कीच नक्की.
आता इथून पुढचं नियोजन आणि तुम्हाला मनामध्ये असं पायरा आहे का की बाबा या बैलासोबत आपल्याला पळायचं आणि त्या बैलासोबत पळून आपला गलास नक्कीच नाव करेल असं?
मला तर असं वाटतं जे दिलीप जॉकी सांगतील ती पूर्व दिशा आमची राहील.
बर.
म्हणजे दिलीप जॉकी जो पायरा करतील, म्हणजे आहेत आमची स्वप्न भरपूर मोठी मोठी आहेत, पण आम्ही दिलीप जॉकीच्या पुढे तर कधी आम्ही जाऊ शकत नाही मला तर वाटतं.
बर.
कारण पहिल्यापासून म्हणजे लहानाचा मोठा त्यांनीच केला आणि सगळं त्यांनीच म्हणजे एक आतापर्यंत करत आले, त्यामुळं आहेत की आमची स्वप्न भरपूर आहेत मोठी.
बर.
पण जे दिलीप जॉकी करतील.
मैदान कुठली झालीत? मी त्या मुद्द्याकडे परत येतो. मैदान, मेन मैदान कुठली झाली त्याची, कसं काय?
पाचवडचं एक नंबर आहे.
हा हा बर
अंतराने 4-5 छकड्याने एक नंबर केलेला आहे. नागाच्या कुमट्याचं फायनल आहे.
बर
30-35 फायनल आहे.
बर बर. म्हणजे आणि बिनजोड वगैरे खेळलाय का कसं काय?
बिनजोड 150 बिनजोड आपल्या बैलाचे आहेत. आता 150 बिनजोडचा मानकरी आहे.
एक सिद्धेश्वर कोडोलीचा आमचा शिवा बैल होता, म्हणजे तो बैल आणि ह्या बैलाची गाडी एवढी पळायची की मला तर नाही वाटत की आमच्या जिल्ह्यात तरी बाबा त्या ह्या गाडीला तरी बाबा तोड असेल. म्हणजे व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मी मेन्शन करून दाखवीन की पाठीमागे एक म्हणजे एक 15-20 फुटानं मागं पळून सुद्धा ती परत दिलीप जॉकीनं गाडी कव्हर केलेली असेल.
एक बैल पळला की मालकांचं पण नाव होतं आणि सोबत गावाचं पण नाव होतं, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच.
म्हणजे एक प्रकारे एक नंदी काही करू शकतो.
नाही, कसं माहितीये का, शिरसवस्तीचा हा इतिहास आहे पहिल्यापासून.
हा,
म्हणजे आतापर्यंत आमच्यापाशी म्हणजे SK पाटलाची जी आपली पक्ष होता किंवा आपला बलमा होता, अशी बरीचशी बैल होता, योगालास आहे किंवा आता एक मध्ये आपल्यापाशी एक बैल होता सोन्या म्हणून, जो आम्ही जेव्हा ढाबावाल्यांना विकला सोन्या म्हणून. म्हणजे आमच्यापाशी बैल ही परमनंट हे असतातच असतात.
आम्हाला ही जोडी पाहायला मिळेल का कसं काय?
नक्कीच नक्कीच सर, नक्कीच. कारण का माहितीये का, म्हणजे मी या मताचा म्हणजे ही आहे की बाबा एक बार जर गाडी गटत असली ना तर पायरा फोडणाऱ्यातली आम्ही तरी नाही. जर पुढल्या व्यक्तीनं जर बाबा काहीतरी कारण सांगितलं तर करता येईल.
दादा, पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि नक्कीच आपला गलास नावाप्रमाणेच आपलं नाव तुमचं पण संपूर्ण महाराष्ट्रभर करत राहील.
धन्यवाद धन्यवाद.
अंबरनाथ वाटेगावच्या बादलनं फायनल मध्ये प्रवेश केला असून फायनलचा गुलाल घेतलाय. तर त्याचे ते मालक आणि सांभाळणारे कार्यकर्ते आपल्या समोर आहेत. दादा नमस्कार, काय म्हणताय, आज किती दिवसांनी गुलाल झाला?
नमस्कार.
एक आनंदाचा क्षण दिसतोय तुमच्या चेहऱ्यावर.
आज आनंद तर आनंद लय झाला, कारण आज टॉपच्या गाड्या होत्या ना, लढत दिली आपली चांगली बैलांना, गाडी पळाली चांगली.
बर बर.
आज
मला वाटते किती दिवसानंतर गुलाल हा झाला, कसं काय?
महिना झाला असेल गुलाल नाही, पैलवान थांबल्यापासून जरा गुलाल तुटला होता.
गुलाल नाही. बर बर
पैलवानच्या नंतर आता ह्याच बैलानं आम्हाला काय ते स्वप्न बघायचं होतं ते दाखवून दिलं आज.
बर. एक प्रकारे महिनाभर कसं वातावरण होते गोट्यावर की बाबा प्रयत्न करत होता गुलाल कुठेतरी भेटेल.
प्रयत्न करत होतो, बैल पळत होता पण गुलाल गावत नव्हता, कारण बैलाला बैलच पुरत नव्हता.
हा बर
त्यामुळे गुलाल गुलाल माप वाटायचं की आज गावल उद्या गावल, पण गुलाल कसा आहे जरा लांब लांबच पळायचा आमच्या वेळेस.
बर बर.
पण आज पैलवानच्या माघारी बैलानं आम्हाला आज दाखवून दिलं.
हा,
हा पैलवानच्या माघारी बैल आज येऊ दाखवून दिलं ना, अजून दाखवून देणार 100%. त्यामुळे इतिहास काय सांगायचं नाही.
आणि ह्याचा इतिहास जोरात आहे, कारण मला वाटते आपलं सांगलीचे इथं पेठनाकेचे मैदान झालेलं तिथं त्यानं एक नंबर केलेला, मला वाटतं पहिलंच मैदान होतं.
हो, पहिलंच मैदान होतं ते, एक पहिलंच मैदान होतं आणल्या.
त्यानंतर तुमच्याकडे आला ना बैल?
त्यानंतर चोराडात आपण एक नंबर पहिलवान बरंच केला.
बर बर बर. काय आजचं नियोजन कुणासोबत होतं आणि कसं झालेलं, कसं काय?
नियोजन आज दिलीप ड्रायव्हरचा देव गालास त्याच्याबरोबर होतं आज नियोजन.
बर, कसं नियोजन झालेलं? पायरा यापूर्वी झालेला का पहिल्यांदा झाला?
नियोजन नव्हता, पहिल्यांदाच पायरा झाला होता. आपल्या सुट्टी मेकरनं पायरा केला होता, अभिजित पाटोळे म्हणून वाघेरीचा आहे, पायरा केला होता त्यानं आपला.
बर बर. आज सेमी एक जबरदस्त लढत होती, फायनलच होती.
सेमी म्हणजे फायनल आमचं झालं, सेमीलाच फायनल झालं.
हा, काय म्हणजे डोक्यात काय चाललेलं की बाबा खाली ज्यावेळेस बैल घेऊन चाललेलं त्यावेळेस?
डोक्यात चाललं होतं की टॉपच्या गाड्या आहेत सगळ्या, कुठ्याच बैलांना आपली टॉपच्या गाड्या चांगली लढत दिली बैला.
बर बर बर, एक प्रकारचा आनंद आहे.
आनंद आहे लय.
मला वाटतं जोडी पहिल्यांदाच पडलेली का?
जोडी पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पडलेली. काय वेगळे पण काय जाणवले यात?
वेगळे पण म्हणजे आज पहिल्यांदा बैल बिना गाडी बांधता पळाला. इथनं मागे जेवढ्याभर पळाल तेवढ्याभर गाडी बांधूनच बैल पळत होता. आज हा, गाडी बांधूनच.
म्हणजे गाडी बांधूनच होतं प्रत्येक.
फक्त आज पहिल्यांदा बैल बिना गाडी बांधता पळवलं.
आज कुठल्या खांदी झोपलेलं कसं?
आज डावीनं बैल होता आणि ते उजवीनं बैल होता.
डावीनं म्हणजे दरवेळेस डावीनं?
नाही नाही, कुठलं पण येऊ दे बैल, दुई खांदी.
दोन्ही खांदी फिट होत. बर, ड्रायव्हर कोण होता आज?
दिलीप ड्रायव्हर.
दिलीप ड्रायव्हर. एक प्रकारे दिलीप ड्रायव्हर यांचं स्वतःच बैल आहे ना तो?
स्वतःचाच बैल.
त्यामुळे त्यांना कुठे तर माहिती की त्या बैलाचं पळ कसं आहे आणि त्याची वैशिष्ट्य कशा पद्धतीने आहे आणि ती गाडी कशी आणल, त्याबद्दल काय सांगाल?
हो, हो, हो. गाडी आज ड्रायव्हरनं हाणली, जास्त हाणली. गटापेक्षा शिमीला जास्त गाडी हाणली ड्रायव्हर, त्यामुळे आपली लढत झाली चांगली.
प्रेक्षकांची काय प्रतिक्रिया होती?
प्रेक्षक काय कोणाला वाटत नव्हतं गाडी लागेल, पण
हा.
आणि त्यात आपल्या बैलाला बैला गाडी असू दे नसू दे, पब्लिक असू दे नसू दे, बैल हाय असा एकसारखा बैल एकसारखा बैल.
बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. आता पुढचं नियोजन कसं असणार?
पुढचं नियोजन बघूया आता, लगेच लगेच मोठा घास घ्यायचा नाही, बघू हळूहळू.
विरकरवाडीचं मोठं मैदान आहे आता.
बघूया की तिथं.
चालतंय, चालतंय.
हा, चालतंय.